शेतकरी मित्रांनो, हळद पीक बेसल डोस दिल्यानंतर साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आपल्याला इथं दुसरा डोस द्यायचा असतो. तर आपण आता इथं दुसरा डोससाठी खतं जे आहे हे फारी अंथरली आहे आणि फारी अंथरून आपण इथं खतं पोते जे आहे हे उसवणं चालू आहे उभे करून. तर यामध्ये आपल्याला काय घ्यायचं दुसऱ्या डोसमध्ये, तर दुसऱ्या डोसमध्ये आपण इथं घेतलेलं आहे चोवीस चोवीस झिरो दोन पोते, हे आपण बघू शकता. त्याच्यानंतर आठ एकवीस एकवीस, आठ एकवीस एकवीस हे घेतलेलं आहे आपण इथं एक गोणी. तर हे चोवीस चोवीस झिरो जे आहे तर यात एन पी केचं प्रमाण येते, नत्र स्फुरद आणि पालास म्हणजे युरिया, त्याच्यानंतर स्फुरद आणि पोटॅश, अशा प्रकारे हे दोन गोण्या घेतलेल्या आहेत. आणि आठ एकवीस एकवीस हे आठ एकवीस एकवीस जे आहे हे इथं आहे, एक गोणी घेतलेली आहे. तर आठ एकवीस एकवीसमध्ये आपल्याला मॅग्नेशियम इथं येते, झिंक येते आणि बोरान पण येते आणि त्याच्यासोबत आपल्याला एन पी के पण येते. तर अशा प्रकारे हे आठ एकवीस एकवीस आहे. आणि ह्युमिक घेतलेलं आहे आपण, तर ह्युमिक आपण घेतलेलं आहे इथं पंचवीस किलो. हे बघा ह्युमिकची बॅग आहे, तर ह्युमिक आपण इथं पंचवीस किलो घेतलेला आहे. सोबत एक गोणी आपण इथं पोटॅशची घेतलेली आहे. इथं आपण पोटॅश घेतलेला आहे एक गोणी पोटॅश पन्नास किलो. आणि हे जे आहे हे आहे व्हाईट गोल्ड. व्हाईट गोल्ड म्हणजे तर हे दुय्यम अन्नद्रव्य आहे नंबर दोनचं, जसं आपण एन पी के म्हणतो नत्र स्फुरद पालास, तर हे मॅग्नेशियम, सल्फर आणि कॅल्शियम हे नंबर दोनचं दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूट्रन्स दोन नंबरचं अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूट्रन्स नंतर येते, हे दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे एन पी के नंतरचं येणार आहे. तर हे झालं दुय्यम अन्नद्रव्य. तर यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फर येते, तर ते आपण इथं घेतलेलं आहे. आणि हे आहे झिंक, आपण इथं दहा किलो झिंक घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे इथं युरिया, युरिया एक गोणी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघूया इथं, त्यानंतर आपण इथं वरटाको घेतलेला आहे सिजेंटा कंपनीचं. हे एक कीटकनाशक आहे, हुमणी वगैरे लागू देत नाही. हे आपण घेतलेलं आहे अडीच आणि अडीच पाच किलो, म्हणजे एक पुडा अडीच किलोचा आहे. हे सुद्धा आपण इथं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे जेम्स घेतलेलं आहे एक्स्ट्रा पॉवर, हे ॲमिनो ॲसिड असते. आणि त्याच्यानंतर फेरस घेतलेला आहे आपण दहा किलो, सल्फर घेतलेला आहे दहा किलो आणि मायक्रोन्यूट्रन्स घेतलेला आहे इथं याच्यात आपण पाच किलो. तर अशा प्रकारे आपलं सर्व इथं अन्नद्रव्ये म्हणजे आपण N P K calcium N P K घेतलं मुख्य अन्नद्रव्ये, त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्ये मॅग्नेशियम, सल्फर, कॅल्शियम, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन्स, ह्युमिक ॲसिड युरि घेतले. आणि आता आपण इथं स्पेशलमध्ये युरिया आणि पोटॅशसुद्धा घेतलेला आहे आणि कीटकनाशक म्हणून जमिनीमध्ये हुमणी वगैरे लागू नये म्हणून वर टाकू घेतलेला आहे. झिंक्स आणि फेरस हे दहा दहा किलो घेतले आहे सेपरेटली. अशा प्रकारे आपला जो डोस आहे तर हा डोस आता इथं आपल्याला या फारीवर मिक्स करायचा आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला तो जे दोन लाईनी आहेत इथं हळदीच्या, इथं बघू शकता या हळदीच्या दोन लाईन आहे, याच्यामध्ये असं हाताने बकेटमध्ये घेऊन असं असं फेकायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला डवरा मारायचा आहे. तर अशा प्रकारे इथं नियोजन करायचं आहे. तर आता बघूया आपण इथं कशा प्रकारे इथं हे नियोजन आपल्याला मिक्स केल्यानंतर करणे आहे तेपर्यंत आपण बघूया. तर इथं आपण सुरुवातीला चोवीस चोवीस झिरो हे जे खत आहे त्या चोवीस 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 झिरोमध्ये फक्त एन पी येते, म्हणजे याच्यात पोटॅश येत नाही, त्याच्यामुळे आपण सेपरेट पोटॅश घेतलेला आहे इथं. तर हे दोन गोण्या आपण इथं टाकायच्या आहेत. तर एक गोणी आपण इथं परिपूर्ण टाकली आहे, ही दुसरी गोणी चोवीस चोवीस झिरोची. त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फर आपण यावर मिक्स करूया. हे झालं दुय्यम अन्नद्रव्य. तर आता पोटॅश घेऊया आपण. तर यावर आता पोटॅश टाकणं चालू आहे, परिपूर्ण झाडून घ्या ते सर्व. हे झालं पोटॅश. आता हे पोटॅश यासाठी टाकलं कारण चोवीस चोवीस झिरोमध्ये पोटॅश नसल्यामुळं यात फक्त नत्राचं आणि स्क्रूचं प्रमाण होतं. आता घेत आहोत आठ एकवीस एकवीस. यामध्ये सुद्धा एन पी केसोबत दुय्यम अन्नद्रव्ये, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य म्हणण्यापेक्षा याच्यात मायक्रोन्यूट्रन्स येते. त्यानंतर आपण इथं घेऊया युरिया. आता हे झालं युरिया आपण टाकलेला आहे, एक गोणी युरिया अशा प्रकारे. आता घेऊया ह्युमिक ॲसिड पंचवीस किलो. इथं पंचवीस किलो ह्युमिक ॲसिड घेतलेलं आहे आपण अशा प्रकारे. मायक्रोन्यूट्रन्स, ॲमिनो ॲसिड पाच किलो घेतलेला आहे आपण. हे काढलेलं आहे आपण आता सल्फर दहा किलो.
ते झिंक घेतलेलं आहे आपण दहा किलो आणि आता टाकणार आहे फेरस चालू. फेरस घे दहा किलो अशा प्रकारे. हे आहे फेरस, परिपूर्ण सर्वत्र पसरवणं चालू आहे. मग जे सल्फर म्हणलो ते मी सल्फर नव्हतं, हे सल्फर होतं, ते मायक्रोन्यूट्रन्स होतं. हे सल्फर महाधनचं बेन सल्फर दहा किलो. आणि आता बघ घेऊया आपण वरटाको सिजेंटाचं अडीच अडीच किलोची बॅग, ज्यामुळं हुमणी अळीचा त्रास वगैरे होत नाही, कारण हे कीटकनाशक म्हणून येते, वेगवेगळ्या कंपन्याचं येते हे. कीटकनाशक म्हणून जसं क आपण बघू शकता डुपॉन्टचं पण येते, फर्टेरा वगैरे त्याच्या प्रकारचा हा प्रकार आहे. हे पण हुमणी वगैरे जास्त त्रास देते आपल्याला, हळदी हळद कंदामध्ये अळी निर्माण होते, हुमणी अळी, त्यामुळे हे आवश्यक असते. आणि हे प्रत्येक डोसला किंवा एक डोस आड करून आपल्याला आवश्यक असते कीटकनाशक. आता इथं काही बघा, इथं काही खतांचे इथं कसे ढेकळं बनलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला हे बारीक करणं चालू आहे, जेणेकरून आपण ते मिक्स करता येईल आपल्याला पुन्हा. आणि इथं जे आहे तर इथं फावड्याने, ज्याला आपण खोरा म्हणतो, खोऱ्याने इथं सर्व खतं मिक्स करणं चालू आहे. आणि त्यात जर काही ढेकळं वगैरे निघले खताचे तर ते ढेकळं इथं बारीक करायसाठी इथं चालू आहे ढेकळं बारीक करणे, आणि इथं खत मिक्स करणे चालू आहे. तर पहिला फेर आता चालू आहे मिक्स करायचा, त्याच्यानंतर दुसरा फेर घ्यायचा, म्हणजे हा जो माल आहे इकडे करायचा आणि इकडचा माल पुन्हा तिकडे करायचा, आणि नंतर बकेटमध्ये घेऊन ते आपल्याला सर्वत्र शेतामध्ये आपल्याला टाकायचं आहे. सर्वत्र सारखं मिक्स करण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे इथं फावड्याने घ्यावं लागते, आपण बघू शकता. आणि फावडा असा टाकून शेंड्यापर्यंत माल न्यायला लागते, जेणेकरून ते पूर्ण मिक्स होते. आणि आता दगड घेतलेला आहे, दगडाने ते ढेकळं फोडणं पण चालू आहे खताची. आणि त्यानंतर सर्व ढेकळं जमा केल्यानंतर ते पण बारीक करून आपल्याला खतामध्ये मिक्स करायचं आहे. खालचा वरचे सर्व खतं जे आहेत मायक्रोन्यूट्रन्स, एन पी के वगैरे सर्व इथं मिक्स करणं चालू आहे. पूर्ण खत आता वर करून सर्वत्र टाकावं लागते, इथं ढेकळं बाजूला करावं लागते. पूर्ण खत आपल्याला दगडाने ठेचून आपण बारीक केलेलं आहे, ते आता इथं फावड्याने आता मिक्स करायचं आहे वर अशा प्रकारे. आणि दुसरा फेर आता इथं फावड्याने पकडवणं चालू आहे. आणि इकडं जे पोते होते आपली रिकामे झालेले, हे एका पोत्यामध्ये टाकणं पण चालू आहे बघा इथं अशा प्रकारे सर्व पोते जमा करणं चालू आहे अशा प्रकारे. आणि दोन फावड्याने इथं मिक्स करणं दुसरा फेर चालू आहे अशा प्रकारे.
आता दुसरा फेरसुद्धा मिक्स करायचा झालेला आहे. पूर्ण खत मिक्स केल्यानंतर आता पोत्यामध्ये अर्धा अर्धे पोते भरायचे आणि बांधावरती किंवा पलीकडचा भाग जो दूर आहे तिथं नेऊन ठेवून द्यायचे अर्ध्यामध्ये. म्हणजे तिकडे जर आपली बकेट ही खताने भरलेली आपण टाकल्यानंतर अर्ध्यात जर संपली तर तिकडून आपल्याला पोत्यामधला माल बकेटमध्ये टाकून खतं टाकून आपल्याला पुन्हा तिकडून आणता येते. नंतर तिकडून इकडून जरी बकेट संपली तर आपल्याला इथला माल घेता येते. अशा प्रकारे इथं पोते भरणं चालू आहे. आता पोते आपले उचलून परिपूर्ण डोक्यावर घेऊन आपण तिथं माल नेणं चालू आहे. परिपूर्ण पलीकडे नेऊन ठेवणं चालू आहे. आता बकेट भरणं चालू आहे. आता अशा प्रकारे इथं खत टाकणं चालू आहे. हे बघा, म्हणजे एक डाव्या हातामध्ये आपण बकेट धरलेली आहे आणि त्याच्यानंतर डाव्या हातात धरून आपण अशा प्रकारे बघा इथं कशा प्रकारे असं दोन्ही लाईनच्या मध्यभागी एक मूठ साधारणतः आपली चार फुटापर्यंत चाललेली आहे. तर अशा प्रकारे खत टाकणं चालू आहे सर्वत्र. हे बघा, तर आता हे सर्व आता खत टाकणं चालू झाल्यानंतर आता आपल्याला हे खत टाकल्यानंतर याच्यावर डवरा मारून सर्व खत आपल्याला बुजवायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला डवऱ्याची पण तयारी करायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपले खतं टाकणं चालू आहेत. हे बघा, चार व्यक्ती आहेत, चार बकेट आहेत. आपण इथं बघू शकता.